भिवंडी मतदारसंघातील महायुतीची सभा कल्याणमध्ये पार पडली. या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केले. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कपिल पाटील, रवींद्र चव्हाण, श्रीकांत शिंदे, रामदास आठवले, राजू पाटील, जगन्नाथ पाटील, किसन कथोरे, सुलभा गायकवाड, सुनील तटकरे, उदय सामंत, निरंजन डावखरे, माधवीताई नाईक, गणेश नाईक, विश्वनाथ केळकर, विवेक पंडित, प्रताप सरनाईक, कुमार आयलानी आदी मान्यवर उपस्थित होते.
साथियों, 20 मई को आपको सशक्त और विकसित भारत के लिए वोट देना है. 20 मई को आपको तुष्टीकरण के खिलाफ वोट देना है.
2014 पर्यंत या देशाचा प्रधानमंत्री एकदा तरी कल्याणमध्ये आला होता 2014 पूर्वी? पण 2014 नंतर मोदीजी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा या कल्याणमध्ये आले. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, हे भाग्य आहे आणि आज त्यांचं इथं पाऊल पडलेलं आहे.
आम्ही दोघे हॅट्रिकच्या उंबरठ्यावर आहेत आणि मोदीजींचं सरकार हे हॅट्रिकच्या उंबरठ्यावर आहे आणि हे असंच होत नाही. हे निश्चितपणाने मी जबाबदारीने सांगतो की आपल्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण एवढ्या मोठ्या प्रमाणे योगदान देणार आहात की त्या विजयाचं हे खऱ्या अर्थाने सुतोवाच आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आमच्या दोघांच्या लोकसभेमध्ये हजारो कोटींची कामं झालेली.